दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठी काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. कर्पूर गौरा भौरा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती श्रुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वन्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर परिवर सुंदर मजनारी, पंचानन मनमोहन वाचे उच्चारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ सापडले, ते तुवा अश्रुप्राण प्राशन्न केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, शेवती साधू संत मनुवेदला माझा. आरती ज्ञान राजा. लोपाले ज्ञान जगीत नेनती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, शेवती साधू संत मनुवेदला माझा. आरती ज्ञान, आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा. हे तुकिया तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले म्हणून.